आपल्या अमूल्य मताचे दान आहे लोकशाहीची शान. लोकशाहीचा सुदिन आहे, आज मतदानाचा दिन आहे. आद्य कर्तव्य भारतीयांचे पवित्र कार्य मतदानाचे. जनामनाचा पुकार, मतदान आपला अधिकार. मतदानासाठी वेळ काढा, आपली जबाबदारी पार पाडा. तुमच्या हातात आहे ताकद, योग्य उमेदवाराला द्या आपले मत. आपले मत आपले भविष्य. आपल्या अमूल्य मताचे दान आहे लोकशाहीची शान. वोट आपले द्यायचे आहे, कर्तव्य आपले बजावायचे आहे. मत नसलेला माणूस म्हणजे संरक्षण नसलेला माणूस. तुम्ही मतदान न केल्यास तुम्ही तक्रार करण्याचा अधिकार गमवाल. चर्चा सर्वत्र आहे, मतदान मोफत आहे, मतदानाला या. आमच्याकडे फरक करण्याची ताकद आहे, पण त्यासाठी मतदान करणे आवश्यक आहे. तुमच्या मतदानाच्या अधिकारासाठी कोणीतरी संघर्ष केला, त्याचा वापर करा, लोकशाही भक्कम करा. फक्त बदल हवा असणे पुरेसे नाही, तुम्हाला जाऊन मतदान करून बदल करावा लागेल. मतपत्र बुलेटपेक्षा मजबूत आहे. मतपत्र बुलेटपेक्षा मजबूत आहे. सामान्य लोकांमध्ये विलक्षण शक्ती आहे, या विश्वासावर लोकशाही आधारित आहे. तुमच्या मताची ताकद कमी करू नका, तुमच्या मताच्या शक्तीवर विश्वास ठेवा. एक मत बोट हिलावू शकते. एकत्र या आणि मतदान करा. लोकतंत्र हो तभी महान, सब करे जहाँ मतदान.
चला मतदान करूया, देशाची प्रगती घडवूया. वृद्ध असो वा जवान, सर्व करा अवश्य मतदान.
वृद्ध असो वा जवान, सर्व करा अवश्य मतदान.
वाढवू तिरंग्याची शान, करूया देशासाठी मतदान.
वाढवू तिरंग्याची शान, करूया देशासाठी मतदान.
तुमच्या भविष्याची कल्पना करा, मतदान करा. तेच आपल्याला मुक्त ठेवते. मतदान ही आपली स्वतःची, एकमेकांशी, या देशाची आणि या जगाशी बांधिलकीची अभिव्यक्ती आहे. तुमचा आवाज ऐकला जात आहे आणि तुम्ही आपल्या पूर्वजांना हे सिद्ध करत आहात की त्यांचा संघर्ष व्यर्थ गेला नाही. आता आम्हाला आमच्या खऱ्या शक्तीवर चालण्यासाठी आणखी एक गोष्ट करायची आहे आणि ती म्हणजे मतदान करणे. आपल्या सर्वांना समान बनवले गेले असेल, परंतु आपण सर्वांनी मतदान करेपर्यंत आपण कधीही समान असू शकत नाही. म्हणून प्रतीक्षा करू नका. जेव्हा आपण मतदान करतो तेव्हा आपली मूल्ये कृतीत आणली जातात आणि आपला आवाज ऐकला जातो. तुमचा आवाज एक स्मरणपत्र आहे की तुम्ही महत्त्वाचे आहात, कारण तुम्ही ते करता आणि तुम्ही ऐकण्यास पात्र आहात. लोकशाही ही मतदानाविषयी असते आणि ती बहुसंख्य मतांबद्दल असते. आणि हीच वेळ आहे की आपण लोकशाही प्रक्रियेचा सराव करायला सुरुवात केली आहे.